Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. सासवडच्या महावितरण कार्यालयाची बत्ती गुल. इन्व्हर्टर किंवा जनरेटरची सुविधा नसल्यामुळे कार्यालयीन कामकाज ठप्प, वीज ग्राहकांची होते गैरसोय. महावितरणचा भोंगळ कारभार हा आपल्या प्रत्येक पुरंदरवासियाला नित्याचा बनला आहे. महावितरणचा भोंगळ व गलथान कारभार ही प्रत्येकासाठी नेहमीचीच गोष्ट बनली आहे. आता यामध्ये आणखी एक धक्कादायक प्रकाराची भर पडली आहे. सासवड येथील महावितरणच्या कार्यालयामध्ये वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर इन्व्हर्टर किंवा जनरेटरची पर्यायी व्यवस्थाच उपलब्ध नाही. यामुळे शटडाऊनमध्ये किंवा भारनियमन किंवा लोड शेडिंगमध्ये सासवडच्या महावितरण कार्यालयातील कामकाज ठप्प असतं, कार्यालयीन कामकाज ठप्प असतं. महावितरणची सर्व संगणक प्रणाली ही बंद असते. या बाबतीत एका वीज ग्राहकाने चावडी न्यूजशी संपर्क केल्यानंतर हा संपूर्ण धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आमचे प्रतिनिधी यांनी सासवड शहरातील महावितरणच्या कार्यालयामध्ये प्रत्यक्ष जाऊन हा सर्व प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद केला. एकंदरीतच या बाबतीत भालचंद्र गवई हे महावितरणचे अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी देखील असं सांगितलं की आमच्याकडे जनरेटर किंवा इन्व्हर्टरची सुविधाच उपलब्ध नाही. शिवाय या कार्यालयातील काम करणारे जे कर्मचारी आहेत या सर्व कर्मचाऱ्यांशी संपर्क केला असता त्यांनी देखील हे सांगितलं की पर्यायी व्यवस्था म्हणजे जनरेटर किंवा इन्व्हर्टर नसल्यामुळे आमचं कार्यालयीन कामकाज हे बंद आहे. जे वीज ग्राहक आपली समस्या सोडवण्यासाठी महावितरणच्या कार्यालयामध्ये गेले होते त्यांची देखील प्रतिक्रिया आता आपण ऐकणार आहोत. शिवाय या वीज ग्राहकांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये असं सांगितलं होतं की वीज बिल भरणा केंद्र चालू आहे, बाकी सर्व कामकाज बंद आहे. मात्र जोपर्यंत आम्ही पोचू त्या अगोदरच कदाचित हस्ते परहस्ते त्या ठिकाणी निरोप गेला असावा आणि या ठिकाणचं वीज बिल भरणा केंद्रातील देखील वीज पुरवठा खंडित असल्याचं सांगितलं गेलं. एकंदरीतच काय की शटडाऊन झाल्यानंतर सासवडच्या महावितरण कार्यालयात देखील कामकाज शटडाऊनच असतं का, असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जातो. मग गुरुवारी, बहुतांश गुरुवारी सासवड शहरामध्ये वीज पुरवठा हा मेंटेनन्सच्या नावाखाली खंडित केला जातो. सकाळी 10 ते संध्याकाळी साधारण 5 किंवा 6 वाजेपर्यंत हा वीज पुरवठा बहुतांश गुरुवारी खंडित केला जातो. मग या गुरुवारी म्हणजे महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी महावितरणचे सासवड येथील कार्यालयातील कर्मचारी नेमकं काय काम करतात हा प्रश्न आता वीज ग्राहकांकडून विचारला जात आहे. शिवाय गुरुवारी वीज ग्राहकांनी महावितरणच्या कार्यालयात जायचंच नाही का हो? जर समजा एखाद्या ग्राहकाकडे वीज बिल भरण्यासाठीचे पैसे असतील तर दर गुरुवारी त्याने महावितरणच्या कार्यालयात जाऊच नाही का? म्हणजे महावितरणचे कर्मचारी दर गुरुवारी नेमकं काय काम करतात असा संतप्त सवाल आता वीज ग्राहकांकडून देखील उपस्थित केला जात आहे. आता आपण ऐकणार आहोत जी धक्कादायक बाब या वीज ग्राहकांनी स्वतः आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केलेली आहे ती देखील आपण ऐकणार आहोत. आणि याशिवाय यानंतर कार्यालयामध्ये ज्यावेळी आमच्या प्रतिनिधींनी या येथील कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला त्यावेळी ते काय बोलतायत हे देखील तुम्ही ऐकणार आहात.
नमस्कार, मी कालिदास निंगुळे. मी माझी लाईट बाबत म्हणजे माझं बिल जे भरायचं होतं त्याबाबत माझे मागच्या वेळेस जे बिल आलं होतं ना ते डबल म्हणजे परत तेच बिल आलेलं आहे. तर त्याच्यासाठी मी तक्रार घेऊन इथं आपल्या लाईट बिल लाईट बोर्डामध्ये आलो होतं सासवडच्या. तर इथं आल्यानंतर मला असं समजलं की मी ज्यावेळेस त्यांना सांगितलं की माझा असा असा प्रॉब्लेम आहे, माझं बिल डबल आलेलं आहे, तर मग ते म्हणले की आमच्याकडे बॅकअप नाही आहे, लाईट आल्यानंतर तुम्ही या म्हणले. तर मग त्यांना मी हा प्रश्न विचारला की जर गुरुवारी जर तुमच्याकडे लाईट नसेल तर अख्खी तुमची सिस्टीमच सगळी बंद असते का? मग तुम्हाला म्हणजे आमचं बिल वगैरे काही काढू शकत नाही, म्हणजे त्या दिवशी तुम्ही आमच्या कस्टमरचं काहीच काम करू शकत नाहीत का? तर ते म्हणले की आता तो इश्यू आहे ना तो दुसऱ्या साहेबांना म्हणजे बोलायला सांगितलं किंवा बिल आहे ते दुसऱ्यांना दाखवायला सांगितलं. शेलार म्हणून होते तिथं, तर त्यांच्याकडे गेलो, ते पण परत म्हणले की तुम्ही जगताप आहेत कोणतरी त्यांच्याकडे जा म्हणून. तर ते जगताप सर आहेत त्यांच्याकडे गेलो, परत ते म्हणले की आता लाईट नाही आहे आमच्याकडे, पण लाईट आल्याशिवाय मला काही बघता येणार नाही. मग मी त्यांना हे पण सांगितलं की मी जी बिलं आहेत ती सगळी आणलेली आहेत, मागची बिलं आहेत, आत्ताची बिलं आहेत, मागच्या वेळेस जे बिल भरलं होतं ते पण आहे, ही सगळी मी बिलं घेऊन आलो होतो. तर मग ते बिलं बघितल्यानंतर पण ते म्हणले की आमच्या साईटवर बघायला लागेल. तर मी त्यांना सांगितलं की तुमची साईट आणि आमची साईट काय वेगळी आहे का, एकच साईट आहे ना तुमची. तर मग त्यावेळेस ते काय म्हणले नाही, ते म्हणले आमच्या कोण अधिकारी त्यांना भेटा. तर त्या अधिकाऱ्यांकडे गेलो, तर मी लाईट बिलाचा इश्यू जरा बाजूला ठेवून त्यांना मेन सांगितलं की तुमच्याकडे जर गुरुवारची किंवा अदर डेला जर लाईट नसेल तर तुम्ही तुमची अख्खी सिस्टीम बंदच ठेवणार का?
तर त्यावेळेस ते म्हणले की नाही आमच्याकडे, म्हणजे त्यांना हेच पण सांगितलं की तुमच्याकडे इन्व्हर्टर वगैरे नाही का बॅकअपसाठी, आणि जिथं तुम्ही पैसे भरून घेताना तिथं सगळं चालू आहे, म्हणजे बॅकअप वगैरे सगळे. तर म्हणजे तुम्ही पैसे भरण्यासाठी जर तुम्ही बॅकअप ठेवता आणि ज्यावेळेस ग्राहकांची काही म्हणजे अरे काय म्हणतात त्याला तक्रार वगैरे असेल तर त्यावेळेस तुमच्याकडे बॅकअप वगैरे काहीच नाही म्हणून तुम्ही हात वर करताय सरळ सरळ, मग असं होते. मग त्यावेळेस ते म्हटले ठीक आहे तुम्ही लेखी तक्रार वगैरे द्या, आम्ही वर वगैरे सांगू. पण त्यांनी अशी उडवा उडवीची सरळ सरळ उत्तर दिलेली आहेत की असं स्पष्ट सांगितलं नाही की हा ठीक आहे आम्ही ह्याच्यावर काहीतरी बघू किंवा हे जरा त्याच्याकडे गांभीर्याने बघू, असं त्यांनी काही म्हणजे त्यांच्या बोलण्यातून तर असं सरळ सरळ दिसलेले. ते सरळ असे म्हटले की तुम्ही लेखी तक्रार द्या, आम्ही बघू काय करायचं ते. नंतर मी इथलं आपले गवी जे अधिकारी आहेत, मेन अधिकारी, त्यांना पण भेटलो. तर ते पण बाहेर कुठं साईटवर होते, तर त्यांनी पण ते सांगितलं की आता आपल्या इथं तसं शक्यतो आपल्या इथं लाईट जात नाही असं म्हणले. पण मला मी ज्या ज्या डिपार्टमेंटला गेलो तिथं तिथं लाईट नव्हती. सगळेजण म्हणत होते की लाईट नाही आहे, तुम्ही नंतर या. तर मला एक म्हणायचं होतं की जर दिवसभर जर तुमच्याकडे लाईट नाही गुरुवारची किंवा अदर डेला समजा लाईट नसेल तर तुमचं पूर्ण काम ठप्पच आहे का? पूर्ण म्हणजे तुम्ही काय करू शकत नाही का? तर हा मेन इश्यू आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की तुमचं आहे ना, तुम्ही जरी लाईट गेलेली असली तर ज्याप्रमाणे तुम्ही पैसे भरण्यासाठी जिथं बॅकअप देताना तर त्याचप्रमाणे तुम्ही सगळीकडे बॅकअप द्या ना, जिथं जाईल तिथं सगळीकडे तुमचं चालू पाहिजे. किंवा इन्व्हर्टरचं काहीतरी तुम्ही करा वर सांगून जरा. हा इश्यू एवढाच मला सांगायचं होतं.
PC का बंद आहेत? बोला ना, आत्ता काहीतरी बोलला तुम्ही.
लाईट नाही आहे ना त्यामुळे.
मग तुमच्याकडे बॅकअप नाही आहे का?
बॅकअप होता तो संपला.
कसला बॅकअप होता? 11:45 झालेत मॅडम. बॅकअप कधी संपलाय? किती तासाचा बॅकअप आहे? मग आता हे संपूर्ण कार्यालयातले PC बंद आहेत का? सर नमस्कार.
हां, नमस्कार.
PC चालू आहे?
नाही सर, सप्लाय नाही ना त्याच्यामुळे.
मग तुमच्याकडे इन्व्हर्टर, जनरेटर?
नाही, ह्याच्या इन्व्हर्टरचा बॅकअप आहे आमच्याकडं, पण ते पण 2 तासासाठी चालतो ना ते.
मग किती वाजता ऑफिस चालू होतं आस्थापना?
2-1 तासानंतर मग. 10 वाजता सकाळी.
मग आता अजून तर 11:45 पण नाही झाले सर.
हा, म्हणजे कधी कधी आता सकाळी चालू असतात त्याच्यामुळे.
मग आता दिवसभर काही काम असेल तर?
नाही, आलं सप्लाय तर लगेच चालू होणार.
पण आज तर दिवसभर सप्लाय बंद आहे. तुम्ही मेसेज टाकून बंद केला आहे ना सप्लाय आज.
आलं.
मग आज दिवसभर काय काम करणार?
हे आता वर्किंग, आता कंझ्युमर वगैरे येतात मग त्यांचं.
ऑफलाईन?
हो, ऑफलाईन.
म्हणजे डिजिटल इंडियामध्ये ऑफलाईन काम करणार तुम्ही?
आता जो वर्किंग जे आहे ते करणारच.
बरं.
सर नमस्कार.
नमस्कार.
PC चालू आहे?
नाही, सप्लाय नाही सर.
का नाही आहे सप्लाय?
मेंटेनन्स आहे. मेंटेनन्स दिवस आहे.
मेंटेनन्स. बरं, मेंटेनन्सचा दिवस असेल तर कार्यालयीन कामकाज जे मोबाईल ह्याच्यावरती होतं, मग तुम्ही जनरेटर इन्व्हर्टर काही नाही आहे तुमच्याकडे आता?
पण नाही आहे सर.
का नाही आहे?
आता काय आपण पण नवीन आहे इथं. बाहेरून आलो.
किती दिवस झाले तुम्हाला?
मला 6 महिने झाले.
मग 6 महिने नवीन असतं का सर?
काय इन्व्हर्टर का ठेवलं?
मग आता समजा एखाद्या वीज ग्राहकाला तुमच्याकडे काम आहे, त्याचं अर्जंट काम आहे, कसं करणार?
कसं त्यांना मग टाईम सांगतो, ते टाईमच्या नंतर मग सांगतो आम्ही.
त्याला आजच काम करायचं, मग कसं करणार?
नाही, म्हणजे कसं आज जर काम करायचं असेल समजा 2पर्यंत आहे,
म्हणजे महावितरणकडे पैसे नाही आहेत का जनरेटर इन्व्हर्टरसाठी?
2पर्यंत टायमिंग आहे, ते 2च्या नंतर आम्ही त्यांना सांगतो.
महावितरणकडं जनरेटर इन्व्हर्टर घेणे इतके पैसे नाही आहेत का आत्ता?
पैसे असतील ना सर, पैसे असतील ना, पैसे कसं नाही.
आहेत ना? ठीक आहे. PC चालू आहे का? का नाही आहे?
लाईट नाही आहे त्याच्यामुळे.
बॅकअप
बॅकअप नाही.
नाही आहे. सर, PC चालू आहे का?
हा.
PC चालू आहे का हो?
नाही ना, लाईट बॅकअपच नाही आणि काहीच नाही, लाईटच नाही.
कशामुळे नाही आहे का? मग आता लाईट नसली तर काम बंद का?
नाही, आता मग कुठं मोबाईलवर वगैरे ह्याच्यावर देतो आम्ही करून. मग जे काय दुरुस्तीचे असलं तरच फक्त लाईट आल्यानंतर.
मोबाईलवर होतं का?
जर किरकोळ जर असेल तर आपण मोबाईलवर बघून सांगतो मग काय.
हां. तुमच्याकडे जनरेटर इन्व्हर्टर नाही आहे काय?
नाही ना.
लाईटच नाही आहे.
भरणं केंद्र चालू आहे का आता?
काय चालू आहे? शक्य
चालू आहे. मग लाईट नसताना भरणं केंद्र PC चालू आहे का?
नाही.
हां, मग कसे घेत आहेत पैसे?
हे काय आता 3 नंतर लाईट येणार आहे.
मला तर आत्ता कळालं ते भरणं केंद्र चालू होतं. आज हो हो, पण कम्प्युटरवरती ऑनलाईन पेमेंट घेताय का तुम्ही आत्ता?
भरणा केंद्रच आहे की. कम्प्युटरच बंद आहे.
बंद आहे सकाळपासून?
हो, लाईट गेल्यापासून.
होय. आता काहीच चालू नाही आहे. आम्हाला तर अशी माहिती मिळाली होती की ह्याचा UPS चालू आहे आणि बॅकअपवर बंद.
नाही, बंद आहे. काय पीसीच बंद आहे.
आता लाईट बिल घेतच नाही तुम्ही. मग भरणा आला तर?
भरणार आता काय लाईट नाही म्हणून सांगतो.